नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत सरसेवा भरतीची जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तुम्ही आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेचे सर्व अपडेट व योग्य ती स्टडी मटेरियल आणि त्यासोबतच पी वाय क्यू क्वेश्चन्स पाहायला मिळणार आहेत. तर आपला आजचा व्हिडिओ आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस परीक्षा भिमुख अशी अतिशय महत्त्वाची अतिसंभाव्य प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? नवी मुंबई मनपाद्वारे चालवल्या जाणाऱ्या रुग्णालयाचे नाव कोणते आहे? बघा, प्रश्न काय विचारलेला तुम्हाला, एन एम एम सी याद्वारे चालवल्या जाणाऱ्या रुग्णालयाचे नाव कोणते आहे? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण वन लाईनर पद्धतीने पाहणार आहोत, कुठल्याही कन्सेप्टवर आपण विश्लेषण करणार नाही. या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढे कमेंटद्वारे देण्याचा प्रयत्न करा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल ते सुद्धा कमेंटमध्ये योग्य उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. बघा, पर्याय तुम्हाला चार दिलेले, अ ब क ड असे पर्याय आहे. N M C general hospital Vashi, त्यानंतर लीलावती रुग्णालय, त्यानंतर टाटा मेमोरियल हॉस्पिटल किंवा फोर्टिस हॉस्पिटल. यापैकी नवी मुंबई महानगरपालिकेद्वारे चालवल्या जाणाऱ्या रुग्णालयाचे नाव कोणते आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि त्याचं योग्य आणि अचूक उत्तर तुम्हाला देता येईल पर्याय नंबर अ, N M C general hospital Vashi. हे काय आहे? नवी मुंबई महानगरपालिकेद्वारे चालवल्या जाणाऱ्या रुग्णालयाचे नाव आहे. महिला व बालकांच्या आरोग्याशी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता आहे? महिला व बालकांच्या आरोग्याशी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं तुम्हाला, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान, त्यानंतर राष्ट्रीय आरोग्य अभियान, त्यानंतर राष्ट्रीय कुपोषणमुक्त भारत किंवा वरीलपैकी सर्व. तर काय येईल? महिला व बाळांच्या आरोग्यासाठी संबंधित भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम कोणता येईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे अ ब क, म्हणजेच वरील सर्व. पर्याय नंबर ड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघू काय आहे तर, खालीलपैकी कोणत्या रोगासाठी बी सी जी ही लस दिली जाते? कोणत्या रोगासाठी बी सी जी लस दिली जाते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर आहे. बघा, पोलिओ आहे, डिप्थेरिया आहे, तपेदिक आहे आणि टायफॉइड आहे. तर खालीलपैकी कोणत्या रोगासाठी बी सी जी लस दिली जाते? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे तपेदिक. तपेदिक कोणत्या रोगाला म्हटलं जातं? टी बी म्हणतो आपण त्याला, थोडक्यात क्षयरोग, याला तपेदिक असं म्हटलं जातं. तर त्यासाठी काय आहे, बी सी जी लस दिली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. मातेला प्रसूतीनंतर कितव्या दिवसात म्हणजे किती दिवसात किंग लस दिली जाते? बघा, चौदा दिवस, सात दिवस, एक दिवस, तीन दिवस. प्रसूतीनंतर महिलेला कितव्या दिवशी किंग नावाची लस दिली जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर ड, तीन दिवसामध्ये ही लस किंग नावाची लस दिली जाते. पुढचा प्रश्न आपण बघू. पोलिओ लस कितव्या महिन्यापर्यंत मुलांना दिली जाते? किती महिन्याचं मूल होईपर्यंत त्याला पोलिओ लस दिली जाते? पर्याय तुम्हाला दिलेले बघा, पाच वर्ष, बारा महिने, सहा महिने, नऊ महिने, किती दिवसापर्यंत पोलिओची लस दिली जाते? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर पाच वर्षापर्यंत मुलांना पोलिओची लस दिली जाते. पुढचा प्रश्न बघा काय आहे. या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. गर्भवती महिलांसाठी कोल्ड आणि फ्लूच्या लसीचे कोणते प्रकार आहेत? ज्या गर्भवती महिला असतात त्यांना कोल्ड आणि फ्लूच्या लसी दिल्या जातात, तर त्या लसीचे कोणते प्रकार आहेत बघा. टिटनस, किंग लस, एच वन एन वन लस, त्यानंतर एम एम आर लस. तर गर्भवती महिलांसाठी कोल्ड आणि फ्लूच्या लसीचे कोणते प्रकार आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, एच वन एन वन लस हा प्रकार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ज्या मुलांना जन्मानंतर त्वरित लस दिली जाते त्याला काय म्हणतात? जन्मानंतर त्वरित लस दिली जाते त्याला काय म्हटलं जातं? प्राथमिक लसीकरण, बूस्टर डोस, आपत्कालीन लस, दुरुस्ती लस, काय म्हटलं जाईल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ, प्राथमिक लसीकरण. ज्या मुलांना जन्मानंतर त्वरित जी लस दिली जाते तिला प्राथमिक लसीकरण असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कुपोषणासाठी न्यूनतल पद्धती कोणत्या प्रकारे उपयुक्त ठरते? कुपोषणासाठी कोणती पद्धत? न्यूनतल ही जी पद्धती आहे कोणत्या प्रकारे उपयुक्त ठरते? बघा, व्हिटॅमिन ए, मोट्समेल, आरोग्य तपासणी आणि स्तनपान या चार पर्यायापैकी योग्य उत्तर आपल्याला द्यायचे आहे. बघा काय, कुपोषणासाठी न्यूनतल पद्धती कोणत्या प्रकारे उपयुक्त ठरते? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्तनपान करून ही पद्धती उपयुक्त ठरते, म्हणजे स्तनपान हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. महिलांच्या तंत्रज्ञानासाठी सुलभ सेवा काय आहे? महिलांच्या तंत्रज्ञानासाठी सुलभ सेवा काय आहे? बघा, P M G S Y, आरोग्य सेवा पोर्टल, ई स्वास्थ्य आणि रेड क्रॉस. योग्य उत्तर काय आहे? महिलांच्या तंत्रज्ञानासाठी सुलभ सेवा काय आहे? पर्याय नंबर ब, आरोग्य सेवा पोर्टल हे काय आहे? सुलभ सेवा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दुरुस्ती लस ही संकल्पना कोणत्या लसीसाठी आहे? दुरुस्ती लस ही जी संकल्पना आहे ही कोणत्या लसीसाठी आहे? बघा, पोलिओ, डिप्थेरिया, टायफॉईड, चिकनपॉक्स. दुरुस्ती लस ही जी संकल्पना कोणत्या लसीसाठी आहे? योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर ब, डिप्थेरिया या संकल्पनेसाठी काय आहे? दुरुस्ती ही लस आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. लसीकरणाच्या वेळेस शरीरातील प्रतिकारशक्ती उत्तेजन देणारा घटक कोणता आहे? लसीकरणाच्या वेळेस शरीरातील प्रतिकारशक्ती उत्तेजन देणारा घटक तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला चार पर्यायापैकी द्यायचं आहे. पर्याय पहा, protein, vitamin C, antibodies, fats. योग्य उत्तर काय आहे? लसीकरणाच्या वेळेस शरीरातील प्रतिकारशक्तीला उत्तेजन देणारा घटक कोणता आहे? अँटीबॉडी. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
गर्भवती महिलासाठी आवश्यक असलेल्या आहारातील कोणता घटक सर्वात महत्त्वाचा आहे? जो गर्भवती महिलासाठी आहार आहे, जो आवश्यक असलेला आहार आहे, त्या आहारामधील कोणता घटक सर्वात महत्त्वाचा येतो? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, प्रोटीन दिलेले आहे, त्यानंतर आयर्न दिलेले, फॅट्स दिलेले आणि कॅल्शियम दिलेले. तर महत्त्वाचा घटक गर्भवती स्त्रियाच्या आहारातील काय येईल? पर्याय नंबर ब, आयर्न हा जो घटक आहे हा महत्त्वाचा घटक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुलीच्या जन्मानंतर कितव्या महिन्यात एच पी व्ही लस दिली जाते? मुलींच्या जन्मानंतर कितव्या महिन्यात एच पी व्ही ही जी लस आहे ही दिली जाते? बघा पर्यायामध्ये तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने असे तुम्हाला पर्याय दिलेले आहे. आणि जन्मानंतर, मुलींच्या जन्मानंतर कितव्या महिन्यात ही लस दिली जाते असं तुम्हाला विचारलेलं आहे. आणि योग्य उत्तर काय करायचं आपल्याला द्यायचं. काय असेल योग्य उत्तर? पर्याय नंबर ब, सहा महिन्यानंतर काय आहे ही लस दिली जाते. सहा महिन्यात ही लस दिली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? चार नेत्यांचे नावं तुम्हाला दिले आणि भारताचे पहिले गृहमंत्री. आता पहिले प्रधानमंत्री, पहिले राष्ट्रपती, पहिले गृहमंत्री या गोष्टी सर्व काय आहे आपल्याला करणं आवश्यक असतात. तर पहिले गृहमंत्री म्हणून कोणाचा नामोल्लेख करायला आपण? पंडित जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर क, सरदार वल्लभभाई पटेल यांचा काय आहे भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून नामोल्लेख करावा लागेल. पुढचा प्रश्न बघा काय आहे, झाशीचं राज्य कोणत्या वर्षी खालसा करण्यात आलं? झाशीचं जे राज्य होतं हे कोणत्या वर्षी खालसा करण्यात आलेलं आहे? बघा पर्याय काय दिलेलं आहे, अठराशे चोपन्न, अठराशे छप्पन, अठराशे सत्तावन्न, अठराशे पंचावन्न. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर अ, अठराशे चोपन्नमध्ये काय आहे झाशीचं राज्य खालसा करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कोणते राष्ट्रीय उद्यान देशातील अठ्ठावन्नवे व्याघ्र प्रकल्प बनले आहे? राष्ट्रीय उद्यानावर प्रश्न आहे, कोणते राष्ट्रीय उद्यान देशातील अठ्ठावन्नवे व्याघ्र प्रकल्प बनलेले? बघा ताडोबा, गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान आणि माधव राष्ट्रीय उद्यान. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर डी, माधवबाग राष्ट्रीय उद्यान हे काय अठ्ठावन्नवे व्याघ्र प्रकल्प बनलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? पंतप्रधान सूर्यघर योजना ह्या योजनेमध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या, पहिल्या, चौथ्या, दुसऱ्या. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार, दुसऱ्या क्रमांकावर आहे. पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.